राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील समस्येचा आढावा घेण्यासाठी अंबेजोगाईला आले. मात्र त्यांच्यासमोर रुग्णालय प्रशासनाने नेमकी काय अडचण रुग्णालयात आहे ती न मांडता करोडो रुपयाचे मागणीचे प्रस्ताव ठेवले. हे पाहून पालकमंत्री अजितदादा प्रचंड संतापले असल्याचे समजते. त्यांनी सभागृहात उपस्थित लोकप्रतिनिधी, डीन, विभाग प्रमुखाव्यतिरिक्त बांधकाम खात्याचे कर्मचारी, अधिकारी इतरांना हॉल बाहेर जाण्याच्या सूचना केला. त्यानंतर सर्वात पहिल्यांदा डीन यांना तुम्हाला काय हवे हेच तुम्हाला मांडता येत नाही अशी नाराजी त्यांनी व्यक्त करत रुग्णालय तामिळनाडू राज्यातील ज्या पद्धतीनं रुग्णालय आहेत त्या पद्धतीने महाराष्ट्र राज्यातील सर्वच रुग्णालय अपग्रेड करावायचे आहेत असे सांगून रुग्णालयात येताना प्रवेशद्वाराजवळ एवढी गर्दी कशाची असा प्रश्न अजितदादांनी रुग्णालय प्रशासनाला केला. मात्र प्रशासनाकडून समर्पक उत्तर मिळाले नाही. सदरील जागेवर अतिक्रमण असल्याने काहीच करता येत नाही अशी हतबलता बोलून दाखवल्यानंतर दादांनी बीडचे जिल्हाधिकारी यांना काय अडचण आहे ते पाहून घ्या अशाही सूचना केल्याचे समजते. सिटी बससाठी दिलेली जागा मध्यंतरीच्या काळात अतिक्रमण झाले. आज बस काय माणसाला जाता येत नाही. रुग्णालयाला चोहोबाजूने संरक्षण भिंत आहे का अशी दादांनी विचारणा केली. मात्र कोणीच ठोस उत्तर देत नव्हते. पालकमंत्री बांधकाम खात्याच्या मुख्य अभियंत्यावर प्रचंड संतापले असल्याचे समजते. तुम्हाला तरी माहित आहे की नाही असा जाब त्यांनी विचारला. मात्र तेही इकडे तिकडे पाहू लागले. याचाच अर्थ कोणीही अभ्यास करून आले नव्हते. प्रशासनापेक्षा पालकमंत्र्यांना अधिकची माहिती होती. डीन यांना तुमच्या वारंवार तक्रारी येत आहेत, काळजीपूर्वक कामे करा असाही इशारा डीन यांना अजितदादांनी दिल्याचे समजते. पालकमंत्र्याच्या बैठकीला बांधकाम तसेच रुग्णालय प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी हवी तशी माहिती समोर न ठेवल्याने नाराज झालेल्या पालकमंत्री अजितदादांनी नव्याने उभी असलेली ओपीडीची इमारत तसेच बी बिल्डिंगमध्ये ओटीचे लोकार्पण, बी बिल्डिंगमध्ये करोडो रुपये खर्चून तयार केलेली अद्ययावत ओटीचे लोकार्पण होऊ शकले नाही. पालकमंत्री अजितदादा एवढे नाराज झाले की त्यांनी पुढील सर्व कार्यक्रम रद्द करत निघून गेल्याने दोन्ही प्रशासनाची पाचावर धारण बसली आहे. रुग्णालय व बांधकाम प्रशासनासोबत मुंबईला आणखीन बैठक घेऊन रौप्य महोत्सवी वर्षात अंबेजोगाईच्या रुग्णालयाचा चेहरा मोहरा बदलू असा विश्वास दादांनी जाताना बोलून दाखवताना पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे, आमदार नमिताताई मुंदडा, अक्षय मुंदडा, तुम्ही सर्वजण मुंबईला बैठकीला या. रुग्णालयासाठी लागणारा निधी कमी पडू दिला जाणार नाही, त्याचा विनियोग योग्य केला तर अशी आट घालून नीट प्रस्ताव घेऊन या असा निरोप उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री यांनी दिल्याचे समजते.
अजितदादा पवार या ठिकाणी येत असताना आम्हाला असं वाटलं की पवार साहेब आपल्या गावात येत आहेत आणि आपल्या तालुक्यातल्या अडीअडचणी असणारे जे काही राष्ट्रवादीच्या ह्याचे जे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, हे सगळे पदाधिकाऱ्यांच्या अडीअडचणीचं याच ठिकाणी सगळी कैफियत मांडून तालुक्याचा आढावा या ठिकाणी साहेबांना देता येईल म्हणून त्यांना या ठिकाणी बोलवण्यात आले.
उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांचं आगमन या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते दत्ताबा पाटील यांच्या घरी ते चहापानासाठी आणि निवेदन स्वीकारण्यासाठी येणार आहेत. त्या निमित्तानं आम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वरआबा चव्हाण, तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय राजाभाऊ अवताडे व सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आजचा जो दादाचा दौरा आहे तो अंबाजोगाईला स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ज्या समस्या आहेत आणि तिथं काय अडचणी आहेत, त्या महाविद्यालयाला कसं वरच्या स्थानावर नेण्यासाठी त्या संदर्भात त्यांनी मुद्दामहून बैठक इथं बोलावलेली आहे. त्या निमित्ताने ते इथे येत आहेत आणि त्या बैठकीच्या अगोदर दत्ताबा पाटलाच्या घरी आम्ही हे निवेदन त्यांना देणार आहे. निवेदन अशी मागणी केलेली आहे की या ठिकाणी पूर्वीचे जवळपास 250 कोटीचे कामं चालू आहेत. पायाभूत सुविधा, इमारती असतील, इतर आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे काम असतील, त्या महाविद्यालयाचे तिथं 250 कोटीचे कामं चालू आहेत. त्यासाठी लागणारा निधी आणि 300 कोटी हे महाविद्यालयाचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. त्यानिमित्तानं या 50 वर्षाच्या या जुन्या महाविद्यालयाला, आशिया खंडातल्या पहिल्या ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयाला जास्तीत जास्त निधी द्यावा दादांनी, यासाठी हे निवेदन आम्ही दादांना देत आहेत सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी.